हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ आहे तो संध्याकाळपासून, म्हणजे दोन दिवसाचा हा व्हिडिओ आहे. तर संध्याकाळपासून हा व्हिडिओला सुरुवात केली मी आणि संध्याकाळी मेन म्हणजे साडेसहा ते पावणे आठपर्यंत लक्ष्मी यायची वेळ असते आणि त्या दरम्यान आपण दिवाबत्ती करत असतो, अगरबत्ती, धूप, दीप दाखवत असतो. तुळशीलासुद्धा दिवा लावला आणि मस्त अशी टी व्हीला गाणी लावून ठेवली होती देवीची. तर त्याच्यानंतर मग गाणी ऐकत ऐकत भाजी वगैरे सगळी साफ केली. तर खूप सारी भाजी आणली होती त्यांनी. टमॅटो आणलं होतं, अंडी, मटकी, कडधान्य मटकी भिजवली होती मी, पण तरीसुद्धा त्यांनी ती काळा घेवडा असतो ना तो आणला होता, पावटा आणला होता, लिंबू भरपूर आणले होते, कारण लिंबू मला लागतात सकाळ सकाळ, मी म लिंबू पाणी घेत असते मध टाकून. तर खरंच मी सांगेल तुम्हाला की लिंबू पाणी किंवा गरम पाणी सकाळ सकाळ घ्या. आणि मी नेहमी माझ्या जेव्हा जेव्हा व्हिडिओमध्ये सांगायचा चान्स येतो ना त्यावेळेस मी सांगतच असते. छान भाज्या सगळ्या साफ करून ठेवल्या फ्रीजमध्ये, ज्या भाज्या ठेवायच्या त्या ठेवून दिल्या व्यवस्थित आणि कंटेनरमध्येच ठेवत असते, त्यामुळे भाज्या खूप छान राहतात. आणि सगळीच व्यवस्थित भाज्या वगैरे ठेवून झाल्यानंतर मग तेवढ्यात ते आले आणि येताना त्यांनी भेळ आणली होती.
मस्त भेळ.
आणि खरंच चटपटीत असं संध्याकाळच्या वेळेस खावंसंच वाटतं. साडेपाच ते सातपर्यंत आठपर्यंत आपल्याला भूक लागत असते.
चहा ठेवू का?
कधी लवकर जेवतो, कधी मध्ये मध्ये अशी चटपटीत आपण खात राहतो. तर आर्याला असं चटपटीत खायची, आर्यासोबत माझी पण चंगीच होते, तर त्याच्यामुळे मग आम्ही तिघांनी मस्त मिळून अशी भेळ खाल्ली. मी थोडंसं चहा घेतला परत आणि साडेसहाला मग चहा घेतल्यानंतर भेळ खात खात गाणीसुद्धा ऐकत होतो.
चहा ठेवू का?
आणि येताना त्यांनी ना नवरात्री आता आपली चालू झाली आहे, तर त्याच्यामुळे अगरबत्ती घरामध्ये कापूर वगैरे होता, पण अगरबत्तींची त्यांना खूप आवड आहे. आणि त्याचबरोबर मी थांबा मी अगरबत्ती तुम्हाला पुढे दाखवतेच, पण हे मुकुट बघा, मी मुकुट जे दाखवते ना, तर आपण जेव्हा नवरात्रीला घट बसवतो तर त्यावेळेस आपण हे मुकुट आहे ना आपल्या नारळाला कुलदेवतेच्या नावाने जे नारळ ठेवतो ना, तर तेव्हा लावलं ना तर खूप छान आपली सुंदर देवी आई दिसते. त्यामुळे वस्त्रसुद्धा असं लावू शकतो. तर असे वस्त्र छान छान भेटतातच बाजारात. तर की नाहीतर मग नुसतंच घट बसवतो ना आपण नारळ तांब्यावर ठेवून किंवा आपलं असं चारी बाजूने जेव्हा ख छान असं घट येतात ना, तर ते घट मी बसवत नाही, माझ्या मोठ्या जावेकडे घट असतात. पण मी नवरात्रीला उपवास नऊ दिवसाचे धरत असते आणि छान असे अखंड दिवा लावत असते नऊ दिवस. आणि त्याचबरोबर सगळी नवरात्रीची तयारी तर सगळी पूर्णपणे मी व्यवस्थित करत असते. तर होत असतं असं सगळं काही. तर मी तुम्हाला मुकुट यासाठी दाखवलं की जे घट बसवतात ना त्यांना, किंवा आपल्या नेहमी आपण कलश ठेवत असतो तांब्यावर जेव्हा नारळ ठेवत असतो तेव्हा ते मुकुट असे लावले ना खूप छान दिसतील. बघा खूप सुंदर दिसेल. आणि त्याचबरोबर येताना आता मी अगरबत्तीचं सांगते. तर अगरबत्ती बघा, लोभान आहे, चंदन आहे, चंपा आहे आणि कापूर लोभान आहे. हे वेगवेगळे असे खूप छान त्यांना अगरबत्तीचं इतकं वेड आहे ना काय सांगू. त्यांनी इतके वेगवेगळे अगरबत्ती हमेशा गेले ना रिलायन्समधून घेऊन येत असतात किंवा कुठे दुकानात असतात ना देवाचं सामान असतं तिथून पण गेले ना तर अगरबत्ती पहिली घेऊन येतात. एक दोन चार पाच अशी उचलून घेऊन येतात. म्हणजे इतकी आवड आहे त्यांना. तर बघा आता वेगवेगळ्या फ्लेवरचे अगरबत्ती आणलेत त्यांनी. लोभांची आहे, इथे चंपा आहे आणि खूप म्हणजे डिस्काउंटमध्ये भेटले ही. अर्ध्याच किमतीत म्हणजे ऐंशी रुपयाची अगरबत्ती चाळीस रुपयाला त्यांना भेटली रिलायन्समध्ये, त्यामुळे त्यांनी आणली. आणि बघू शकता हे बघा खूप सुंदर सुगंध येतो त्याचा. तर हे असंच मला आणली म्हणून शेअर करावंसं वाटलं. म्हटलं काय काय त्यांनी आणलेलं आहे. कापूरचे डब्बे आणल्या त्यांनी. आणि होमचं जरा म्हटलं बघूया, होम अष्टमीला करेल मी, या टायमाला विचार केला आहे की चांगला असतो आपल्या घरामध्ये होम केलेला, त्याच्यामुळे मग होमचं काय काय साहित्य घेऊन आले ते. तर ह्याच्यावर बघा मी तुम्हाला प्राईससुद्धा दाखवते. तर हे असं वेगवेगळे अगरबत्ती त्यांनी घेऊन आले. तर हे हे बघा ह्याची प्राईस पण बघा दाखवते तुम्हाला, ऐंशी रुपये. तर असं खूप छान छोटी मोठी अशी नवरात्रीची काय काय खरेदी आपली असते, हार फुलं वगैरे सगळं काही घेऊन आले ते. कारण घट बसवायचं नसला तरीसुद्धा मी अखंड दिवा लावते आणि नवरात्रीला देवपूजा, देव स्वच्छ धुवून उजळून देवपूजा होत असते, देवपूजा मी करत असते. आणि नवरात्रीचे नऊ दिवस उपवास असतात, त्याच्यामुळे हे सगळं काही मी करत असते देवाचं. त्याच्यामुळे त्यांनी हार फुलं भरपूर आणली होती, वेणी आणली होती. काय काय पाहिजे होतं मला ते सगळं मी त्यांना सांगितलं होतं. तर ते चेक केलं होतं मी काय काय त्यांनी आणलं आहे म्हणून. आणि हार फुलं हे सगळं मग मी फ्रीजमध्ये ठेवून दिलं. अगरबत्तीचे पण एक फोडलं पाकेट आणि माझ्या अगरबत्तीच्या डब्यामध्ये भरून ठेवलं. आणि मग नंतर संध्याकाळच्या जेवणाला चालू केलं. संध्याकाळी जेवण काय बनवायचा विचार चाललाच होता, पण घरामध्ये पा त्यांनी पनीर आणून ठेवलं होतं, दही पण आणून ठेवलं होतं, कारण मला सर्व पित्र अमावस्याला लागणार होतं, त्याच्यामुळे दहीचा डब्बा आणला होता ना, तर त्याच्याबरोबर त्यांनी पनीर पण भरपूर आणलं होतं. तर म्हटलं काय करावं, तर पालक पनीर पण करू का, मग मी आर्याला विचारलं, तर मग ती बोलली की पनीर टिक्का बनव. तर पनीर टिक्काची भाजी कशी काय बनवायची हे मी थोडक्यात तुम्हाला सांगते. तर बघा ही ते पनीरचे तुकडे करून घेतलेत आणि त्याचबरोबर सिमला मिरची, कांदा कट करून घेतला आहे. कांदा पण बघा मी असा का कट करते.
तर कांदा, सिमला मिरची आणि पनीरचे तुकडे करून घेतलेत. तर दह्यामध्ये आता मॅरिनेशन करायचं तर ना दहीमध्ये मी आता हे सगळं आहे ना कांदा, सिमला मिरची आणि टोमॅटो टाकून आहे ना त्याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स करणार आहे. तर हे बघा, दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद, गरम मसाला, धने पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून छान मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग हे आपलं पनीर, कांदा, सिमला मिरची, टोमॅटो हे सगळं टाकून मिक्स छान करायचं आहे पुन्हा आणि पाच मिनटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. तर कढई छान गरम केले, थोडंसं तेल टाकले आणि त्याच्यात उभा चिरलेले कांदे घेतले दोन, त्याच्यात टोमॅटोसुद्धा घेतलेत आणि टोमॅटोसुद्धा दोन चिरून छान त्याच्यात कांदा टोमॅटो परतलेला आहे आणि त्याचबरोबर काजू थोडे चार टाकलेले आहेत. दोन चार काजू घ्या तुम्ही, कारण ते काजूमुळे ना आपल्या वाटणाला छान अशी मौसूद पेस्ट तयार होते. आणि हे छान वाटून घ्यायचं आहे. आता बघू शकता हे मिक्सरमध्ये बारीक अशी मौसूद वाटून घेतलेले पेस्ट छान तयार झालेली आहे. आणि नंतर आता आपण तेल गरम पुन्हा करायला ठेवलं आहे कढईमध्ये, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे आणि हे गरम मसाला घेतला आहे मी, तेजपत्ता, चक्रफूल, लवंग, थोडीशी दालचिनी, मिरं, हे असं थोडासा गरम मसाला घेतलेला आहे ना, तर त्याच्यामुळे पण सुद्धा खूप छान चव लागते. तर हे परतून घेतल्यानंतर जे आपण वाटण केलेलं आहे ना ते वाटण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि ते छान तेलामध्ये परतून द्यायचं आहे. दोन मिनटं असं मसाला तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये अजून मी थोडासा मसाला म्हणजे तिखटाचा मसाला टाकते, कारण कमी तिखट झा होईल असं वाटतंय मला, कारण मी जेव्हा मॅरिनेशन केलं त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर कमी अशी टाकलेली आहे, तर म्हणून तिखट जरा थोडंसं पाहिजे, त्यासाठी स्पायसी खाण्यासाठी मसाला तर हवाच. तर त्याच्यामध्ये आणखी लाल मिरची पावडर टाकली आणि जे आपण मिक्स करून ठेवलेलं ते सगळं त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. दोन मिनटं असंच झाकण देऊन परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे आणि दोन तीन मिनटं छान असं परतल्यामुळं ना त्याच्या बाजूने असं तेल सुटतं, खूप सुंदर रंगसुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये. असं जरी सुक्कं मसाला आपण पनीर टिक्का जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतं. तर त्याच्यामध्ये आता मी गरम पाणी टाकून घेते आणि दोन मिनटं गर उकळी आल्यानंतर मी बारीक गॅस करून ठेवला आहे आणि बघू शकता आपली छान अशी पनीर टिक्काची रेसिपी तयार झालेली आहे, भाजी तयार झाली आहे. काश्मीरी क मिरची पावडर आहे ना जी रंगाची असते ती टाकल्यामुळे खूप छान भाजीला कलर येतो. तर इथे आर्याला चपाती होती, मला चपाती होती, पण मी त्यांच्यासाठी एक भाकरी केली आणि संध्याकाळी भाकरीच खातो आम्ही, पण मला चपात्या होत्या म्हणून मी त्यांच्यासाठीच एक भाकरी केली. छान जेवण बनवल्यानंतर आम्ही जेवलो सगळे मिळून आणि त्याच्यानंतर मला भरपूर कामं होती, तर थोडी थोडी म्हटलं साफसफाई करावं. नेहमी तर साफसफाई करतच असतो, पण वरचेवर हे सगळे चपाती म्हणजे किचनचे जे कपडे असतात ना ते सगळे मी गरम पाण्यात अगोदर टाकले आणि ते तोपर्यंत सगळी बाकीचे कामं होईपर्यंत छान भिजेल म्हणून ते सगळं मुरत ठेवलं आणि त्याच्यानंतर फ्रीज वगैरे थोडं वरचेवर हात फिरून फिरून घेतला, कारण फ्रीज किंवा कुठल्याही किचनच्या गोष्टी आहे ना, असं वरचीवर हात फिरवलं तर जास्त त्रास होत नाही आपल्याला. आणि मेन म्हणजे नवरात्री होती म्हणून मी म्हटलं वरच्या वरची सगळी साफसफाई करावी, मांडीवरची भांडी, पेपर वगैरे चेंज करावे आणि त्याचबरोबर देवाचे हार वगैरे सगळे धुवून ठेवलं. तर चला, आज ही नवरात्रीची आपली छोटी मोठी तयारी होतच असते. तर व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.